अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बारा मार्च शनिवार kopargaon तालुक्यातील अंजनीसूत प्रतिष्ठान तीनचारी कोकमठाण या प्रतिष्ठानने बंधुभाव आणि सामाजिक ऐक्याचा एक अनोखा आदर्श उभा केला. अंजनीसूत प्रतिष्ठानच्या वतीने किरण हजारे यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली हनुमान जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. पण ती मिरवणूक केवळ धार्मिक उत्सवापुरती मर्यादित नव्हती. ती होती एकतेचा, माणुसकीचा आणि सलोख्याचा जिवंत संदेश. या मिरवणुकीत हिंदू, मुस्लिम सर्व समाजातील नागरिकांनी आपली जात धर्म विसरून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हातात भगवे झेंडे, ओठांवर एकतेची गाणी आणि मनात प्रेमाचा संदेश घेऊन निघालेली ही मिरवणूक kopargaon तालुक्यात सामाजिक सलोख्याचा नवा आदर्श ठरली. मिरवणुकीची सुरुवात साईबाबा कॉर्नर येथील केबीपी विद्यालयापासून झाली आणि मार्गावर असलेल्या सर्व थोर महापुरुषांना अभिवादन करत तिची सांगता कोकमठाण येथे झाली. या मिरवणुकीमागे किरण हजारे आणि त्यांच्या टीमचा मोठा सहभाग आहे. त्यांनी समाजामध्ये ऐक्य, प्रेम आणि समजूतदारीचा दीप प्रज्वलित केला आहे. अंजनीसूत प्रतिष्ठानच्या या आगळ्या उपक्रमामुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे, धर्म वेगळे असले तरी माणुसकी एकच आहे.
तर आज आमची अंजनीसूत प्रतिष्ठान म्हणून आमचं एक मंडळ आहे. त्या मंडळानिमित्त आम्ही दरवर्षी मिरवणुकीचं, ज्योत मिरवणुकीचं नियोजन करत असतो आणि आजही आमचं तसं नियोजन होतं, परंतु आज आम्ही सर्व धर्मीय लोकांना घेऊन मिरवणूक काढणार होतो. आणि आज जी माझी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीमध्ये चौदाशे पंधराशे लोकांनी सहभाग घेतला आणि त्या लोकांमध्ये आज मला सर्व समाजाचे लोक, म्हणजे नाव घेऊन सांगायची गरज नाही, पण सर्वच समाज होते आणि प्रत्येक समाजाच्या व्यक्तीकडं, प्रत्येक समाजाच्या माणसाकडं, प्रत्येक समाजाच्या तरुणाच्या हातात माझा भगवा झेंडा होता. त्याच्या गळ्यात माझं भगवं उपरणं होतं, त्याच्यावर जय श्रीराम लिहिलेलं होतं. आणि जर सर्व समाजाच्या लोकांनी माझा भगवा झेंडा हातात घेतला, माझ्याबरोबर जय श्रीराम म्हटले, माझ्या मिरवणुकीत आले, हनुमान जयंतीच्या सारख्या मिरवणुकीत सर्व समाज जर आले, तर मला असं थोडंसं विचारावंसं वाटतं की मग हे समाजात तेढ निर्माण का होतात? काही भंगार लोक, हे चार नासके कांदे, ज्यांची लायकी नाही आहे ना त्यांना सोडून नका. जे बेकार भंगार आहे, जे आई बहिणीची इज्जत करत नाही, जे समाजाची इज्जत करत नाही, ज्यांना माणुसकी नाही, अशा लोकांना तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांना कोण सोडत बी नाही आणि सोडू पण नका. जे नासके कांदे, जे भंगार आहे त्यांच्या संग जे करायचं ते करा. पण जे लोकांचा काही संबंध नाही आहे, जे लोक आपले कष्ट करून खाताय, व्यवस्थित जगताय, त्यांना कशाला विनाकारण? तर माझी अशी विनंती आहे की जसे आज माझ्या मिरवणुकीमध्ये सर्व समाजाचे लोक माझा भगवा झेंडा घेऊन उभे होते, जय श्रीराम म्हणत होते, हे बघून तरी मला वाटतं की समाजा समाजामध्ये वादविवाद होऊ नये. जसं मी सर्व धर्म समभाव अशी मिरवणूक काढली, तसं प्रत्येकाने सर्व धर्म समभाव जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्या पद्धतीनं सर्वांनी एक राहावं, अशी माझी सर्वांना विनंती आहे आणि हाच माझा उद्देश होता.